काँग्रेस राष्ट्रवादीतील नेत्यांमध्ये ठिणगी, वडेट्टीवार, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाडांवर भडकले. हिवाळी अधिवेशन संपताच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधील नेत्यांमध्येच ठिणगी पडली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी निधी वाटपावरून थेट विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना घेरलंय, तर दुसरीकडे जयंत पाटील यांनी विधानसभेत बोलताना उरलेल्यांनाही फोडा असं विधान केलंय. जयंत पाटलांचे विधान काँग्रेसबद्दल असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. राष्ट्रवादीच्या दोन्ही नेत्यांनी केलेल्या विधानानंतर विजय वडेट्टीवार यांनी पलटवार केलाय. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्येच ठिणगी पडल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निधी वाटपावर बोलताना आवाहन केलं होतं. विरोधी पक्षातील काही नेत्यांना श्रीखंड तर काहींना पिठलं भाकरी मिळाले. काही ठराविक मोठ्या नेत्यांनाच निधी मिळालाय. 90% आमदारांना निधी मिळालाच नाही. विरोधी पक्षाच्या ज्या नेत्यांना निधी मिळाला त्यांनी तो घेऊ नये, एकत्रित राहायचं आहे, सर्वांनी एकसारखं राहायला हवं असं जितेंद्र आव्हाड म्हणालेत. आव्हाडांचा रोख विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह काँग्रेसच्या काही नेत्यांकडे असल्याचं म्हटलं गेलं. याबद्दल वडेट्टीवारांना ज्यावेळी विचारलं गेलं त्यावेळी ते चांगलेच संतापले आणि एकेरी उल्लेख करत त्यांनी जितेंद्र आव्हाडांवर शाब्दिक हल्ला चढवलाय.